हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hiccups. Hiccupsच्या मराठीत अर्थ उचकी, हिचकी, हिक्का, ठसका, उचक्या, छोटासा प्रश्न, छोटीशी अडचण, किरकोळ समस्या, उचकी येणे किंवा देणे, उचकी लागणे, ठसका येणे, अडखळणे, नीट न चालणे, उचकीसारखा आवाज करणे होत आहे. Hiccupsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He suddenly had an attack of the hiccups. दुसरा वाक्य आहे, She laughed so much she got hiccups. तिसरा वाक्य आहे, I ate too quickly and got hiccups. चौथा वाक्य आहे, There were a few minor hiccups in the space shuttle launch.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.